एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी म्हणून वारकऱ्यांचे मुक्ताबाईला साकडे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी याकरता आज मुक्ताईनगर येथील आदिशक्ती मुक्ताबाईला वारकऱ्यांनी साकडं घातलंय एकनाथ शिंदे यांची पुन्हा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी यासाठी समस्त वारकरी समाजाच्या वतीनं मुक्ताईनगर कोथळी येथील आदिवासी आदिशक्ती मुक्ताईच्या मंदिरात विधीपूर्वक मुक्ताईची पूजा करून आरती करण्यात आली आणि पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची वर्णी लागावी यासाठी मुक्ताबाईला समस्त वारकरी समाजाच्या हो वतीनं साकडे घालण्यात आले अनुदान वारकऱ्यांना अनुदान वारकरी जेव्हा हा ताया वाचा म्हणे जिवे सर्वसे उदार बाप रखमा विठ्ठलाचा वारी कर तो सगळा उदार अंत कराने वारीमध्ये चालत असतो पण काळाच्या युगामध्ये आपण पाहतो जरा धकाधकीचे युग आहे त्यामध्ये कुठल्याच गोष्टी शाश्वती नसताना वारीमध्ये जर वारकऱ्याला मृत्यू आला आणि वारीमध्ये चालत असताना जो त्याचा जर समजा त्यांनी श्वास थांबवला का काही अघटित कारणाने तर मुख्यमंत्र्यांनी पाच लाख रुपये विमा मृत वारकऱ्यांकरता जाहीर केला होता विमा आणि सानुग्रह अनुदान म्हणून आपल्या आईसाहेबांच्या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षी जाताना आणि येताना दोघा वारकऱ्यांना खऱ्या अर्थाने आई साहेबांच्या दिंडीमध्ये चालत असताना ते श्वास थांबवण्याचं म्हणजे भाग्य प्राप्त झालं त्यांनाही सुद्धा जो त्यांनी विमा जाहीर केला होता तसा त्यांनी स्वतःहून की वारकरी लोकांना आपण काही त्याचं देणं लागतो या भावनेतून हा जो सुरक्षा कवच विम्याच्या माध्यमातून केलं होतं वारीमध्ये ते सुद्धा निर्णय त्यांचा एक चांगला होता त्याचं सुद्धा आमच्या वारकरी मंडळीमध्ये फार मोठं कौतुक झालं त्याबद्दलही त्यांना धन्यवाद आहेत विद्यमान एकनाथराव शिंदे वारकरे करतच नव्हे तर त्यांनी अशी बरीच आणि समाज उपयोगी काम केली असल्या कारणाने संत सखाराम महाराजांच्या दिंडीला देखील त्यांनी या वर्षी आम्हाला रुपये देखील दिलेले आहे त्यांनी भरभराटी आमच्या वारकरी संप्रदायाची केली असल्या कारणाने सर्व आमच्या वारकरी संप्रदायातली जी जी मंडळी होऊन गेलेली आहे त्यांना असे आवडते हे मुख्यमंत्री आजपर्यंत कोणीही देखील जे कार्य केलं नाही त्यांनी ते, ते कार्य केलं असल्या कारणानं वारकरी सर्वच आणि त्यांच्या तर अनेक आवडीत असल्या कारणानं पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे आणि अशीच आमच्या वारकरी संप्रदायाची त्यांनी भरभराटी करावी हेच आमची फक्त भावना आहे मुक्ताई